तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 26 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपला जोरदार ते कोणत्या भागामध्ये आपला हलका रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला जे आहे आता वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि उद्याच्याला जे आपला आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आता सध्या आपल्याला जे आहे राज्यातील जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत असेल. फक्त काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस सुरू असेल. तसेच आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला जे आहे फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. फक्त कोकण भागामध्ये, रत्नागिरी, दापोली या भागामध्ये थोडाफार जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला जे आपल्याला शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला नसणार, फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि ढगाळ वातावरण राहील. तसेच उद्या जे आहे, उद्या दिनांक आहे 26 जुलै आणि उद्या 26 जुलैला सुद्धा आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो आता वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि उद्या 26 जुलैला सुद्धा आपला संपूर्ण मराठवाडा तसे विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान फक्त जे आहे राज्यामध्ये जे आहे उद्याच्यालाच आहे आपल्याला काही भागामध्ये जे आपल्याला सूर्यदर्शन आपल्याला होऊ शकते आणि पावसाची शक्यता उद्याच्याला जे आहे शक्यतो नसणार. फक्त काही भागामध्ये पडला तर हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो काही भागामध्ये फक्त आणि ढगाळ वातावरण राहील काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये. तर उद्या जे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहणार आहे उद्याच्या दरम्यान. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाला जे आहे थोडीफार उघडीप राहणार आहे उद्याच्या दरम्यान, उद्याचे दिवसच. आणि उद्या आपल्याला जे आहे फक्त काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहील आणि हलका ते रिमझिम पाऊस पडेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये आहे जे आहे पाहायला मिळणार नाही. तर मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर मराठवाड्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान जे आपल्याला सूर्यदर्शन होऊ शकते. नगर तसेच बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि जसे जे आहे मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, लातूर या सर्व भागामध्ये जे आपला उद्याच्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता नसणार. फक्त आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे या सर्व भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सकाळच्या दरम्यान सूर्यदर्शन या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि फक्त ढगाळ वातावरण राहील या भागामध्ये, मराठवाड्यामध्ये राहिलं तर ढगाळ वातावरण राहील आणि फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान नसणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आपला उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही.
फक्त जे आहे विदर्भातील जे आहे फक्त एका जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, तो म्हणजे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे थोडंफार जास्त पावसाची शक्यता पाहायला मिळेल, अन्यथा कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता नसणार. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे जे आहे उद्याच्याला करू शकतात, कारण की आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त मुंबई साईडचा आणि मुंबई, पालघर आणि दापोली आणि रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची या भागामध्ये फक्त पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. हे दापोली आणि मुंबई या भागामध्ये आणि हा भाग सोडून इतर सर्व जिल्ह्यामध्ये जे आपल्याला शक्यतो पावसाची शक्यता नसणार. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान शक्यतो हलकं ते रिमझिम पाऊस पडेल आणि ढगाळ वातावरण राहील आणि फार काय मोठ्या पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर एक तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांची कमेंट आली होती की सूर्यदर्शन कधी होणार, तर राज्यामध्ये जे आपल्याला उद्या 26 तारखेला सूर्यदर्शन होणार आहे, त्यामुळे जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता शक्यतो कमीच राहील 26 तारखेला, परंतु 27 तारखेला पुन्हा एकदा जे आहे पावसाचा थोडाफार पुन्हा एकदा पावसाची शक्यता 27 तारखेला राज्यामध्ये राहणार आहे. फक्त उद्याचे दिवसच राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे आपल्याला कमी राहील, पावसाची शक्यता उद्याच्याला फक्त जे आहे आपल्याला नसणार आहे. उद्या सकाळच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे सूर्यदर्शन होणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला जवळजवळ 30 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे आणि 30 तारखेपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये रोज वातावरणामध्ये थोडा बदल होईल, त्यामुळे 27 तारखेलासुद्धा राज्यामध्ये जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे 27 तारखेला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला फक्त आज जे आहे 25 जुलै आणि आज 25 जुलैला जे आपल्याला आज आता रात्रीचे 8 वाजलेले आहे आणि आपल्याला अहमदनगर, बीड आणि पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर आणि माजलगाव आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री म्हणजे सध्या आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल. आणि तसेच आज हा पाऊस जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळेल आणि आज मध्यरात्रीच्या नंतर जे आपलं म्हणजे पहाटेपासून जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आहे शक्यतो पावसाची शक्यता त्या ठिकाणी आपल्याला नसणार. फक्त जे आपला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि पुणे भागामध्ये जर पाहायचं म्हटलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आपल्याला पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा पुण्याचा जो निम्मा भाग आहे तो म्हणजे काय नगरच्या साईडचा जो भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता कमी राहील आणि तो जो खोपले आणि गोरेगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला सुरूच राहणार आहे उद्याच्या दरम्यान.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायचं म्हणलं तर उद्या सर छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत जे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये हवामान जे आहे शक्यतो आपल्याला जे आहे कोरडं राहील आणि दुपारच्या नंतर जे आपल्याला थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच जालना आणि पैठण, सिल्लोड, चिखली, लोणार, चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळेल, परंतु दुपारपर्यंत जे आपला हवामान जे आहे कोरडे राहील. तसेच नगर जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हटलं तर नगर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सकाळपासून जे जवळजवळ उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे हवामान शक्यतो कोरडे राहणार आहे. फक्त काही भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला अधूनमधून या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान हवामान जे आहे शक्यतो कोरडेच राहील. आणि उद्याच्याला जे आपल्या या सर्व भागामध्ये उद्याच्याला जे आपल्या सूर्यदर्शन होणार आहे सकाळच्या दरम्यान, पावसाची शक्यता फार काय उद्याच्या आपल्याला पाहायला मिळणार नाही जास्त. फक्त गोंदिया जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडाफार जास्त पाऊस पाहायला मिळेल आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी दोनच भागामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आता जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला 26 तारखेला पावसाचा जोर जे आहे पूर्णपणे जे आहे कमीच होणार आहे आणि हलका ते रिमझिम थोडंफार कुठेतरी पाऊस पाहायला मिळेल आणि ढगाळ वातावरण राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच लातूर जिल्ह्यामध्ये पाहायचं म्हणतं तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार आहे आणि हा लातूर, सोलापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान नसणार. आणि परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि तसेच अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता कमीच राहणार आहे. आणि फक्त गोंदिया आणि नागपूर या आणि चंद्रपूर या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस या ठिकाणी पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या नंतर सायंकाळच्या सुमारामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. तर हे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला राज्यामध्ये जे आपल्याला या ठिकाणी आपण अंदाज या ठिकाणी सांगितलेला आहे. तर जे शेतकरी मित्रांनो 27 तारखेपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होईल. फक्त उद्याच्या दिवसच राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहणार आहे, म्हणजे शक्यतो उद्या दिवस पावसाची शक्यता नसणारच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. धन्यवाद.